भजन ही केवळ कला नाही, तर समाजातील एकता, श्रद्धा आणि संस्कृतीचा जपणारा वारसा असल्याचं पालकमंत्री चषक भजन स्पर्धेचा शुभारंभ प्रसंगी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांनी प्रथमच तालुकास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या उपक्रमाची सुरुवात कुणकेश्वर शिवतीर्थ इथं रविवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. संतोष कानडे यांच्या पुढाकारातून आयोजित या स्पर्धेत भक्ती, परंपरा आणि संस्कृती संवर्धनाचा संदेश दिला आहे. भजनी बुवांच्या मानधनवाढीचा उल्लेख करताना भजनी मंडळाची प्रमुख मागणी असलेले भजनी सदन सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारण्याचं आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी यावेळी दिलं. तसंच भजन परंपरेच्या जतनासाठी समाजाने एकत्र यावं असं आवाहन देखील केलं. जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या 19 भजन पथकांच्या सहभागामुळं स्पर्धेला रंगतदार वातावरण लाभलं. भजनी कलाकार मंडळींच्या वतीनं मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांना जहाजाची प्रतिकृती भेट देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांमधून आयोजक संतोष कानडे, माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे, देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट पदाधिकारी, जिल्ह्यातील भजनी मंडळी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालकमंत्री चषक भजनी भजन स्पर्धा हे आमच्या संतोष कानडेजींच्या नेतृत्वाखाली आज जे आयोजन केलेलं आहे, त्याची सुरुवात आमच्या कुणकेश्वर देवगडतून होत आहे. आणि आज जिल्ह्याच्या कानकोपऱ्यातून आणि विशेषतः आमच्या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्येष्ठ आणि तरुण भजनी बुवा इथे उपस्थित आहेत. एक चांगली संकल्पना आमच्या संतोष कानडेजींनी मांडली आणि जसं त्यांनी आपल्या विचारामध्ये उल्लेख केला की या स्पर्धेच्या निमित्ताने सगळ्यांनी संघटित व्हावं आणि एकत्र येऊन भजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं, हिंदू समाज म्हणून आपण एकत्र राहणं, संघटित राहणं, हे अतिशय उत्तम संदेश या भजन स्पर्धेच्या निमित्ताने आपण देव पाहतोय. मला वाटतं अशा स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा बघणाऱ्या लोकांपेक्षा भावी पिढी जे ह्या भजन क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्यांना निश्चित पद्धतीने मार्गदर्शक पद्धतीने असंख्य गोष्टी शिकायलाही भेटतात. मी आमच्या संतोष कानडेजींचं खरंच मनापासून आभार मानेन, कारण का ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी एवढं उंच काम आता उभं करत चाललेलं आहे.
कलाकार मानधन समितीचे अध्यक्षपासून ते ह्या भजनी क्षेत्रामध्ये विविध लोकांना एकत्र करून त्यांना खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देणं आणि सातत्याने महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे सांस्कृतिक मंत्री आमचे सन्मान्य आशिष शेलार साहेब असतील, माझ्याकडे असेल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन कसा देऊ शकतो यासाठी आमचे संतोष कानडी जे प्रयत्न करतायत याबद्दल मला खरंच त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. अशा पद्धतीने कोण चिकाटी दाखवून जेव्हा एका क्षेत्रामध्ये काम करतो तेव्हा निश्चित पद्धतीने असंख्य भजनी बुवांचा ह्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. भजन हे आपल्या कोकणाची संस्कृती आहे, आपली प्रथा आहे आणि ह्याला मानणारा जो एवढा मोठा वर्ग आहे, येणारी जी भावी पिढी आहे त्यांना अगर भजन शिकायचं असेल, त्याच्याबद्दल इतिहास समजून घ्यायचा असेल, आमचे हे जे ज्येष्ठ भजनी बुवा आहेत त्यांना आपल्यातल्या असलेली कला अगर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर असं कुठलीही एक अशी वास्तू आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये नाही. हाच मुद्दा, हाच विचार घेऊन आज सरकार म्हणून आमच्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे. या पालकमंत्री चषकच्या निमित्त, पालकमंत्री भजनी स्पर्धेच्या निमित्ताने मी या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळ्याच भजनी बुवांना मी विश्वास देतो की स्पर्धेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला विश्वास देतो की ह्या आमच्या 5 वर्षाच्या कारकिर्दी संपेपर्यंत आपल्या Sindhudurg जिल्ह्यामध्ये एक भजनी सदन हे निश्चित पद्धतीने आपल्याला मिळेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण का हा काही कुठला राजकीय मुद्दा नाही, पण जोपर्यंत आपण ही आपल्या कलेचं जतन करत नाही, भावी पिढीपर्यंत पोहोचवत नाही, तोपर्यंत ह्या कलेचं महत्त्वही सगळ्या लोकांना कळणार नाही. आणि त्याच पद्धतीने आता तर सगळे वरती ती खालती सत्ता आपलीच आहे, पालकमंत्री आपल्या विचाराचे आहे, सगळे ते सगळे आपल्यासाठी पोषक वातावरण आहे. मग आता नाही करणार तर कधी करणार, हाही एक मुद्दा आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला नजरेसमोर ठेवून लवकरच त्या दृष्टिकोनातून काम केलं जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो.